Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शेवगावमध्ये बर्निंग कारचा थरार बघायला मिळाला आहे. प्रवासी सुखरूप बाहेर पडलेत. सुरक्षा रक्षकांनी ही आग विझवली आहे. शेवगाव शहरात कार बर्निंगचा हा थरार बघायला मिळालाय. श्री संत एकनाथ आयुर्वेद रुग्णालयाच्या समोर ही घटना घडली आहे. शहरामध्ये खंडोबा नगर परिसरामध्ये असणाऱ्या श्री संत एकनाथ आयुर्वेद रुग्णालयाच्या समोर संध्याकाळी 6च्या दरम्यान एका चालत्या LPG gas कारनं अचानकपणे पेट घेतला. कारनं पेट घेतल्याचं लक्षात येताच त्यामधील प्रवासी वाहन बंद करून खाली उतरले आणि त्यांनी तिथून पळ काढलाय. कार पेटल्यानं त्यामधनं अग्निज्वाळा बाहेर पडत असल्यामुळे ती आग विझवण्याचं कोणीही धाडस केलं नाही. शेवटी रुग्णालयामधील सुरक्षा रक्षकांनी तिथे असणाऱ्या पाण्याच्या साह्यानं ही आग विझवली आहे. मात्र तोपर्यंत कार जळून खाक झाली होती. सध्या वाढलेल्या तापमानामुळे या कारनं पेट घेतला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान शहरामध्ये अग्निशमक वाहन नसल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. संदीप देहाडराय, C 24 तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.